नमस्कार मित्रांनो, तर आपण आता जात आहोत Dabholमध्ये चंडिका देवीच्या दर्शनाला आणि तिथूनच आपण Dabhol बीच मध्ये जाणार आहोत. तर व्हिडिओ असाच बघत राहा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर समोर तुम्ही बघू शकता चंडिका देवीचं प्रवेशद्वार आहे. आपण इथून आतमध्ये जाणार आहोत देवीच्या दर्शनासाठी. बघू शकता हे श्री स्वयंभू चंडिका देवीचं मंदिर आहे आणि इथे दसऱ्याला देवीची मोठी जत्रा भरलेली असते आणि भाविकांची प्रचंड गर्दी आपल्याला इथे पाहायला मिळत असते. तर जाऊया आपण पुढे देवीच्या दर्शनासाठी. तर मित्रांनो, आपण आता चंडिका देवीच्या मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करणार आहोत. तर आपण इथे बघू शकता की मंदिराचा जो प्रवेशद्वार आहे त्याची रचना ही इतर मंदिरांपेक्षा अतिशय वेगळी आपल्याला पाहायला मिळते. मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करण्यासाठी आपल्याला इकडे जमिनीच्या खाली गुहेत उतरावं लागतं. मंदिराचे विशेष वैशिष्ट्य म्हणजे इथे कधी विजेचा दिवा लावला जात नाही, तर बारमाही तेवत्या समया असतात. हे एक पांडवकालीन मंदिर आहे. मंदिराच्या आतमध्ये आपल्याला अतिशय शांत आणि गार वाटतं. चंडिका देवीच्या गाभाऱ्यात आपल्याला प्रसन्न वातावरण अनुभवायला मिळतं. मन अगदी मंत्रमुग्ध होतं. मंदिराच्या बाहेर पडण्यासाठी आपल्याला प्रदक्षिणा मार्गावर असणाऱ्या पणत्यांच्या प्रकाशाचा अंदाज घेत आपल्याला बाहेर पडावं लागतं.
मंदिराचा आजूबाजूचा परिसर अतिशय निसर्गरम्य असून बांधकाम हे चिऱ्याच्या दगडांचे असल्याचे आपल्याला पाहायला मिळते. तर मित्रांनो, चंडिका देवीचं दर्शन झालेलं आहे. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आवडल्यास कमेंट नक्की करा. धन्यवाद.